धाराशिवमधल्या परांडा तालुक्यातील सोनगीर इथे एक शेतमजूर कोरड्या विहिरीत पडून मृत्युमुखी पडल्याची घटना घडली आहे. ही घटना घडल्यानंतर सुमारे तीन दिवसांनी हा प्रकार उघडकीस आला आहे. परांडा पोलिसांनी मृतदेह क्रेनच्या सहाय्याने बाहेर काढला. अशोक गायकवाड असे मृत झालेल्या शेतमजुराचे नाव आहे. अशोक गायकवाड हे मूळचे सातारा जिल्ह्यातील वाईचे असून सोनगीर येथे सासूरवाडीत मजुरीचे काम करीत होते. दरम्यान गायकवाड हे कामावर गेल्यानंतर सहा तारखेपासून घरीच आले नाहीत. त्यामुळे कुटुंबियांकडून त्यांचा शोध सुरू होता. मात्र ते मूळ गावी गेले असतील असा अंदाज त्यांच्या कुटुंबियांनी बांधला होता. मात्र सोनगीर येथील एका शेतकरी विहिरीकडे गेले असता शेताच्या कडेला त्यांना चप्पल आढळून आली. यावेळी विहिरीत डोकावून पाहिले असता गायकवाड यांचा मृतदेह आढळून आला. पोलिसांकडून घटनास्थळी धाव घेऊन सत्तर ते ऐंशी फूट धोकादायक विहिरीतून मृतदेह बाहेर काढण्यात आलाय. शेतमजूर विहिरीत कसा पडला की ही आत्महत्या आहे याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत.